असं म्हणतात, माणसाला जर भविष्यात होणाऱ्या सगळ्याच गोष्टी कळल्या असत्या तर त्याच्या आयुष्यातली, त्याच्या जगण्यातली मजाच नाहीशी झाली असती. पण कधीकधी अनिश्चितता ही इतकी वाईट असते की आपल्याला जगावं कसं हाच प्रश्न पडतो. आणि अशीच काहीशी परिस्थिती आपल्याला स्पर्धा परीक्षा करणाऱ्या आणि विशेषतः MPSCची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांची पाहायला मिळते. आजच्या व्हिडिओचं जे टायटल आहे ते अघोषित लॉकडाऊन हे याच्यासाठी आहे की स्पर्धा परीक्षा करणाऱ्या आणि त्याच्यातही MPSC करणाऱ्या मुलांच्या आयुष्यातसुद्धा सध्या एक अघोषित लॉकडाऊन सुरू आहे आणि त्याचा सामना करताना ह्या मुलांना खूप सगळ्या मोठ्या मानसिक भावनिक त्रासाला सामोरं जावं लागत आहे आणि आज आपण त्याच विषयावरती बोलणार आहोत. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational channel, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. 30 एप्रिल 2023 ही तारीख तुमच्यापैकी ऑलमोस्ट सगळ्यांना माहिती असेल. जे विद्यार्थी कंबाईंड ग्रुप बी आणि सीची तयारी करत आहेत त्या विद्यार्थ्यांना तर ही तारीख अगदी तोंडपाठ असेल. 30 एप्रिल 2023ला कंबाईंड ग्रुप बी अँड सीची पूर्वपरीक्षा जी आहे ती झालेली होती. त्याच्यानंतर मुख्य परीक्षा झाली आणि ज्या मुलांना या परीक्षेमध्ये यश मिळालं नाही त्या मुलांना प्रतीक्षा होती 2024 साल उजाडल्यानंतर, ती म्हणजे 16 जून 2024 या तारखेची किंवा 28 एप्रिल 2024ची. मात्र या दोन तारखांना होणाऱ्या ज्या परीक्षा आहेत त्या अनिश्चित काळासाठी पुढे ढकलल्या गेल्या. त्याच्यातही राज्यसेवेची ॲटलिस्ट ॲड तरी आली होती, जाहिरात आली होती, मुलांनी फॉर्म भरले होते, पण परीक्षा पुढे ढकलली गेली. आता जेव्हा एखादी परीक्षा पुढे ढकलली जाते तेव्हा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जो काही गोंधळ सुरू होतो तो वेगळाच असतो, पण त्याच्यासोबतच परीक्षा पुढे जाते, एक्स्ट्राचे दिवस अभ्यासाला मिळतात. पण जसं म्हणतात की सगळी सोंगं आणता येतात पण पैशाचं सोंग आणता येत नाही. विद्यार्थ्यांसमोर एक मोठी समस्या उभी राहते, ते म्हणजे की इथून पुढे आता आपल्याला जे एक्स्ट्राचे दिवस इथे काढावे लागणार आहेत, आपण अभ्यासासाठी जर आपलं घर सोडून राहत असू तर हा जो एक्स्ट्राचा कालावधी आहे तिथला खर्च कसा भागवायचा. त्यातही बरेच विद्यार्थी असे असतात जे जॉब करत असतात आणि जेव्हा परीक्षेच्या तारखा माहीत होतात, परीक्षा जेव्हा जवळ येतात त्यावेळेला त्यांनी जॉबवरून सुट्टी घेतलेली असते, हा विचार करून की ॲटलिस्ट परीक्षेच्या आधी मला काही वेळ देता येईल. आता मी अघोषित लॉकडाऊन याच्यासाठी म्हटलं की ज्या मुलांनी 30 एप्रिलची पूर्वपरीक्षा दिली पण त्यांना यश मिळालं नाही आणि ज्यांचं स्वप्न होतं की मला कंबाईंड ग्रुप बी किंवा सीमधून कुठली तरी पोस्ट मिळाली पाहिजे, त्या मुलांनी 30 एप्रिल 2023 ते 30 एप्रिल 2024 पर्यंत काय केलं?
त्या मुलांच्या आयुष्यात काय फरक पडला? त्या मुलांनी फक्त डोळ्यासमोर आस ठेवून 2024च्या परीक्षेची वाट पाहिली आणि अभ्यास केला, पण एक वर्ष उलटून गेल्यानंतरही त्यांची परीक्षा झालेली नाही. आणि ही जी अनिश्चितता असते, हा जो काही काळ आहे हा इतका वाईट प्रकारे मुलांना त्रास देत असतो. याच्यामध्ये मुलांचं भावनिक खच्चीकरण तर होतं, मानसिक खच्चीकरणसुद्धा होतं आणि त्याचसोबत आर्थिक आणि शारीरिक त्रास जो सहन करावा लागतो तो वेगळाच असतो. आता काही मुलं म्हणतील की परीक्षा पुढे गेली आहे, तुम्हाला एक्स्ट्रा दिवस मिळाले, तुम्ही तयारी करायला पाहिजे. निश्चितपणे तुम्ही तयारी करायला पाहिजे, कारण हे मी सुद्धा तुम्हाला आधी सांगितलं की जर तुमच्याकडे एक्स्ट्राचा वेळ आहे तर तुम्ही आता हा विचार करायला पाहिजे की जर एक्झाम ज्या डेटला होती त्या डेटला जर एक्झाम झाली तर मी जर समजा 50% माझी तयारी होती, आता एक्झाम पुढे गेली आहे तर माझी तयारी 80% कशी होईल याच्यासाठी मी प्रयत्न करायला पाहिजे. पण त्याच्यासोबतच मी लॉकडाऊन हा शब्द याच्यासाठी वापरला की जेव्हा लॉकडाऊन पहिल्यांदा जाहीर करण्यात आला होता त्यावेळची जर परिस्थिती आपण पाहिली तर लॉकडाऊनमध्ये बऱ्याच लोकांचं आयुष्य बदललं. कोणाचं चांगल्या पद्धतीने बदललं, कोणाचं वाईट पद्धतीने बदललं. लॉकडाऊनचा काळ अर्थातच सगळ्यांसाठी अतिशय खडतर असा होता, पण काही लोकांनी लॉकडाऊनकडे एक संधी म्हणून पाहिलं आणि त्यांच्या आयुष्यात काहीतरी बदल झाला. हे जे अडकून राहणं आहे ना, त्याच्याशी मला खूप जास्त नफरत आहे, त्याचा तिरस्कार आहे मला. आणि म्हणून ही गोष्ट मी तुम्हाला सांगते की ॲटलिस्ट आपलं आयुष्य कुठेतरी थोडंफार पुढे सरकलेलं असायला पाहिजे. की आयुष्यातले 4 आणि 5 वर्ष झाले किंवा कदाचित त्याच्यापेक्षाही जास्त काळ झाला, आपण अजून याच ठिकाणी आहोत जिथून आपण सुरुवात केली. आपल्या लाईफमध्ये कुठलाही फरक नाही झाला. बरं, असं आहे का की हे केवळ पूर्वपरीक्षेच्या बाबतीत आहे? 2023ची, 2022चं जरी आपण उदाहरण घेतलं किंवा 2021चं जरी उदाहरण घेतलं PSIच्या बाबतीत स्पेसिफिकली, आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती असा वर्ग आहे जे PSIला ड्रीम पोस्ट मानतात. बट त्या एक्झामची रियालिटी जर आपण पाहिलं तर पंचवार्षिक योजनांचा प्लॅन असल्याप्रमाणे 4-5 वर्ष त्याच्यामध्ये तुमची निघून जातात, जरी तुमची तयारी असेल तरीसुद्धा. कारण 2021च्या मुलांचा जरी रिझल्ट आला असेल, जरी त्यांची लिस्ट आली असेल तरीसुद्धा अजून जॉईनिंगबाबत त्यांना खात्री नाही आहे. 2022च्या मुलांचंही सेम 2022ची एक्झाम झाली, 2023 उजाडलं मुख्य परीक्षेसाठी, अजूनही ग्राउंडच्या बाबतीत निश्चितता नाही आहे. आणि याच्यामध्ये काय होतं ना की हां ठीक आहे, आपण तयारी करायला तयार असतो, आपण थांबायला तयार असतो, पण आपल्या आजूबाजूची परिस्थिती, आपलं वय, आपल्या जबाबदाऱ्या, आपलं कुटुंब आणि त्यांच्या आपल्याकडून असणाऱ्या अपेक्षा या गोष्टी थांबत नाहीत, त्या वाढत जातात, त्या पुढे सरकत असतात. आणि आपण जेव्हा स्वतःकडे पाहतो, आपण कितीतरी वर्षांपासून एकाच जागी उभे असतो.
ज्यावेळेला मी काल प्रीतम कुद्रे हे जे PSI झालेत त्यांची एक पोस्ट शेअर केली होती, त्यांनी माझ्यासोबत एक मेसेज शेअर केला होता की त्यांनी कशा पद्धतीने तयारी सुरू केली आणि त्यांनी सेल्फ स्टडी करून कसा पोस्ट मिळवली, तेही पहिल्याच प्रयत्नात, आणि त्याच्याबद्दल त्यांनी थँक्यूचा मेसेज केलेला. मी ती सेम पोस्ट चॅनलवरती जेव्हा पोस्ट केली त्यावेळेला मला एक कमेंट आली होती की मॅम, ज्यावेळेला तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याचा मेसेज किंवा एखाद्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालं म्हणून सांगते त्यावेळेला तुम्ही त्या स्टुडंटचा स्कोअर किंवा त्याची सगळी माहिती पण देत जा, मुलांची फसवणूक नको व्हायला, कारण असे मोटिवेशनल व्हिडिओज पाहून इकडे येणाऱ्या मुलांची संख्या जास्त आहे आणि याच्यामध्ये मग मुलं गुंतत जातात. अर्थात मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये हे सांगत असते की तुम्ही ज्या पण फील्डमध्ये जाताय तिथे प्रवेश करण्यापूर्वी, तिथे सुरुवात करण्यापूर्वी तिथले रिस्क फॅक्टर समजून घ्या. MPSCची तयारी जॉब करत करत करणारे कितीतरी विद्यार्थी आहेत आणि त्यांचा रिझल्टसुद्धा येतो. जोपर्यंत तुम्ही 20, 22, 23 वर्षांचे आहात, अगदी 24, 25 वर्षांचे आहात, तोपर्यंत कदाचित तुम्हाला घरूनसुद्धा तितकं प्रेशर नसतं. घरचे म्हणत असतात ठीक आहे बाबा, अभ्यास करत आहे, अभ्यास कर, फक्त त्याच्यावरती फोकस कर. पण जेव्हा तुम्ही 25शी ओलांडता आणि बरेच विद्यार्थी तर 30च्या पुढे सुद्धा गेलेत, त्याच्यानंतर जे काही प्रेशर यायला लागतं, कारण वय वाढत चाललेलं असतं, जबाबदाऱ्या घेणं गरजेचं असतं, पण आपण तिथेच अडकलेलो असतो. आता हे जे काही मी म्हणते की अघोषित लॉकडाऊन आहे, परीक्षा नाही झालेली आहे, अजून येणाऱ्या एक्झामची डेट फिक्स नाही, कदाचित मी व्हिडिओ अपलोड करेपर्यंत जर एक्झामची डेट आली तर वेल अँड गुड. ग्रुप सीच्या बाबतीत पण सेम, मुलांनी पूर्वपरीक्षा दिली, त्याच्यानंतर पूर्वपरीक्षेचा निकाल यायला बरेच दिवस गेले, कट ऑफ कमी लागला, बऱ्याच मुलांना माहिती होते की आपण बसणार नाही, बट जसा कट ऑफ 19चा लागला, सगळ्या लायब्ररी 5 मिनिटात रिकाम्या झाल्या, सगळी मुलं जल्लोष करायला लागले की अरे मी पहिल्यांदा पूर्वपरीक्षा पास झालो, त्याचा आनंद त्यांनी घेतला. पण त्याच्यानंतर कमी कालावधी मिळाला तरीसुद्धा त्यांनी मुख्य परीक्षेची चांगली तयारी केली. आता मुख्य परीक्षेला चांगले मार्क्स असून सुद्धा जर मोठ्या मोठ्या तज्ज्ञांचे, स्वघोषित तज्ज्ञांचे जर आपण अंदाज पाहिले कट ऑफचे, तर रेंज इतकी डिफरंट आहे. म्हणजे एकाने जो कट ऑफ सांगितला आहे आणि दुसऱ्याने जो कट ऑफ सांगितला आहे याच्यामध्ये भरमसाठ अंतर आहे. याच्यामध्ये अगेन मुलं कन्फ्युजनमध्ये आहेत की माझा स्कोर सेफ आहे की नाही, मी पुढची प्रॅक्टिस करावी की नाही. बरं, प्रॅक्टिस केली तर ती वाया जाणार नाही हे कन्फर्म आहे, पण या प्रॅक्टिसमुळे मी जर 2024ची एक्झाम फोकस करत असेल तर त्या एक्झामच्या अभ्यासाकडे माझं कुठेतरी दुर्लक्ष होतं आहे. मला माझं जे पुस्तकांवरती पैसे मला इन्व्हेस्ट करायचे आहेत ते पैसे मला कीबोर्डवरती आणि प्रॅक्टिससाठी कुठल्या तरी ॲपवरती इन्व्हेस्ट करावे लागत आहेत. हा प्रश्न वेगळाच आहे, याच्या बाबतीतही निश्चितता नाही आहे. सेम 2022च्या मुलांचा ॲटलिस्ट मेन्सचा रिझल्ट आला, क्लिअर तरी झालं की आपण फिजिकलसाठी पात्र आहोत, आता आपण तयारी करायला पाहिजे, पण ग्राउंडची तयारी करत करत पुढची तयारी होत नाही आहे. त्याच्यानंतर 2023च्या मुलांची मुख्य झाली, पण मुख्यचा रिझल्ट नाही आहे.
आत्ता मुलं अशा संभ्रमावस्थेत आहेत की त्यांनी जरी ठरवलं की मला बाकीच्या परिस्थितीचा किंवा आजूबाजूला घडणाऱ्या घडामोडींचा विचार न करता माझ्या कामावरती, माझ्या अभ्यासावरती फोकस करायचा आहे, तरीसुद्धा ते फोकस करू शकत नाही आहेत. आणि याचं चांगलं उदाहरण म्हणजे ज्यावेळेला 100 डे चॅलेंज कोर्स मी सुरू केला, मुलांना माहिती होतं की 16 जूनला आपली एक्झाम सुरू होणार आहे, म्हणजे एक्झाम होणार आहे, त्यावेळेला मुलांनी आमचे जे व्हॉइस चॅट सेशन आहे ते सुरू झाले आणि रेग्युलर स्टुडंट जे आहे ते व्हॉइस चॅटमध्ये इन्व्हॉल्व होत होते. बट सुरुवातीला 250-300पर्यंत असणारा हा नंबर आत्ता जर पाहिलं तर व्हॉइस चॅट डिस्कशनसाठी 30-40 मुलं फक्त प्रेझेंट असतात. मग बाकीचे जे वरचे स्टुडंट होते त्यांनी अभ्यास बंद केला का, की ते जॉईन करत नाही आहेत का, की त्यांचा इंटरेस्ट संपला, की ते परत एक्झामची डेट आल्यानंतर अभ्यासाला सुरुवात करणार आहेत, याच्याबद्दल कुठलीही निश्चित माहिती नाही आहे. मग आता हे जे 30-40 विद्यार्थी आहेत जे त्यांची कन्सिस्टन्सी मेंटेन करण्याचा प्रयत्न करतात, यांच्या यशाबद्दल आपण ॲटलिस्ट थोडीफार तरी खात्री देऊ शकतो की हां, यांनी अशा वेळेला अभ्यास केलेला आहे ज्या वेळेला त्यांना एक्झामची डेट माहिती नव्हती फिक्स, बट तरीसुद्धा ते अभ्यासामध्ये राहिले. पण जसं मी सुरुवातीला म्हटलं की सगळी सोंगं आणता येतात पण पैशाचं सोंग आणता येत नाही. काही विद्यार्थी त्यांची परिस्थिती अशी असते की ज्यांच्या आईवडिलांना एक वेळचं जेवणसुद्धा नीट मिळत नाही, अशा मुलांनी काय करायचं? मी तुम्हाला एक प्रामाणिक सल्ला देते, तुम्हाला पटलं तर घ्या, नाही पटलं तर तुम्ही जागेवर सोडून द्या, बट हा सल्ला तुमचं आयुष्य म्हणजे एक चांगल्या दिशेने घेऊन जाईल. लक्षात घ्या की लॉकडाऊनमध्ये बरेच स्टुडंट कंटिन्युअसली स्वतःच्या अभ्यासामध्ये मग्न राहिले, बट काही मुलांनी ज्यांनी ऑलरेडी आयुष्यातले 5-6 वर्ष इन्व्हेस्ट केले होते आणि त्यांना असं वाटलं की अरे आता नाही होत आणि एक्झाम पण नाही होणार आहे, त्या मुलांनी जर समजा दुसरीकडे स्वतःला कुठेतरी स्वतःमध्ये जे स्किल आहे ते ओळखून त्यांनी जर स्वतः दुसरीकडे स्वतःला कुठेतरी इन्व्हेस्ट केलं असेल आणि त्याच्यातून लॉकडाऊन होईपर्यंत जर समजा ती मुलं त्याच्यामध्ये तरबेज झाली असतील, त्यांनी त्यांचा बिझनेस म्हणा किंवा इतर कुठलंही काम त्याच्यामध्ये जर त्यांनी यश मिळवलं असेल, त्यांची लाईफ जर सेटल झाली असेल, तर आपण असं नाही म्हणू शकत की अरे हा तर MPSCची तयारी करत होता आणि याला आता आयुष्यभर पश्चाताप होईल की मी का सोडून दिलं. मी तुम्हाला MPSCची तयारी सोडून द्या असं म्हणत नाही आहे, पण मी तुम्हाला हे सांगते की आपण दुसऱ्या कोणावरती तरी ओझं बनून राहतोय, ही जी काही अपराधीपणाची भावना आहे त्याच्यातून थोडंसं बाहेर पडायचं असेल तर ॲटलिस्ट जोपर्यंत एक्झामच्या डेट्स तुम्हाला माहिती नाही आहेत तोपर्यंत तरी स्वतःच्या कमाईचं काहीतरी साधन पहा. मी खूप अधिकाऱ्यांचे जे हे आहेत, लेक्चर आहेत, स्पीच आहेत ते जेव्हा ऐकते, खूप अधिकारी जे त्या फील्डमध्ये आहेत ते सांगतात की तुम्ही MPSCसोबत प्लॅन बी ठेवू नका, तुम्ही MPSCलाच प्लॅन बी म्हणून पहा. आणि त्याचं रिझन हे आहे की रियालिटी फार वेगळी असते. आपण जेव्हा एखाद्या विद्यार्थ्याचा रिझल्ट आल्यानंतर पाहतो, अरे मी 7 वर्ष तयारी केली, 8 वर्ष तयारी केली आणि त्याच्यानंतर मला यश मिळालं, तेव्हा आपल्या मनामध्ये एक भावना असते की चला माझा हा अटेम्प्ट गेला ना, मी 7 वर्ष लागू देत, 8 वर्ष लागू देत, मी तयारी करत राहीन. पण तो कालावधी म्हणजे ज्या वेळेला त्या मुलांनी 8 वर्ष घालवली आणि त्याच्यानंतर यश मिळालं आणि आत्ताचा कालावधी, त्या मुलांची घरची परिस्थिती आणि तुमची परिस्थिती, त्यांच्यावरती असणाऱ्या जबाबदाऱ्या, तुमच्यावरती असणाऱ्या जबाबदाऱ्या, त्यांचं वय, तुमचं वय, या सगळ्या गोष्टींमध्ये फरक असतो. कुठल्याही एका व्यक्तीचं भाषण ऐकून, कुठल्याही एका व्यक्तीची मिरवणूक पाहून, कुठल्याही एका व्यक्तीवरती उधळलेला गुलाल पाहून, कुठल्या तरी एका व्यक्तीला मिळणारा मान पाहून तुम्ही त्या चक्रव्यूहामध्ये अडकू नका. तुम्हाला स्वतःचा मार्ग स्वतः निश्चित करावा लागणार आहे. तुमचं ड्रीम आहे मला एखादा क्लास 1 अधिकारी बनायचं आणि अर्थात आपल्याकडे जे ग्रामीण भागातून येतात, मध्यमवर्गीय किंवा गरीब कुटुंबातून येणारे स्टुडंट आहेत, त्यांचं एक स्वप्न असतं की मी अधिकारी बनेन आणि मी माझ्या आईवडिलांना एक चांगली लाईफ देईन. तर त्याच्यात गैर काहीच नाही आहे. पण ते स्वप्न, त्या स्वप्नाच्या पाठीमागे धावता धावता कितीतरी गोष्टी आपल्या हातातून अशाच सुटून जातात ज्याच्याकडे आपलं लक्षही नाही आहे. सो स्वतःच्या म्हणजे तुम्ही जर पाहिलं असेल UPSCचा रिझल्ट आल्यानंतर जरी तुम्ही इंटरव्ह्यू पाहिले असतील तरी कित्येक ॲस्पिरंट असे आहेत ज्यांनी जॉब करत करत UPSCची तयारी केली आहे. मग MPSC तर इतकी मोठी गोष्ट नाही आहे की तुम्ही जॉब करत करत किंवा स्वतःचं काहीतरी कमाईचं साधन पाहत तुम्ही तयारी करू शकणार नाही, डेफिनेटली करू शकता. आणि ज्यावेळेला हा अनिश्चिततेचा काळ असतो की ज्यावेळेला तुमची एक्झामच नाही आहे, म्हणजे पूर्वपरीक्षा 1 वर्ष झालं नाही, आता ज्या मुलांना अपयश आलं त्यांनी पुढे काय केलं, काय करायचं, ते फक्त पुढच्या एक्झामची तयारी करत राहणार. आता ज्या मुलांचा आत्ता पण गॅप पडलाय, मी बरेच मुलं असं पाहिलेत की ज्यांनी सुरुवात केली 16 जूनसाठी, पण ज्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की काहीतरी कारणास्तव घरी काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि माझी तयारी नाही झाली, आता ते स्टुडंट मला विचारतात की मॅम मी ॲक्च्युली 2024साठी तयारी सुरू केली होती, बट मला 2025साठीचा प्लॅन द्या, कारण मला 2025ची एक्झाम फोकस करायची. आपण अजून एक वर्ष त्याच्यातच घालवणार आहोत. आणि हा जाणारा जो काळ आहे हा तुमच्या आयुष्यातला असा काळ आहे किंवा तुम्ही त्या फेजमध्ये असतात सध्या की आपण काहीही करण्याची आणि कुठलीही रिस्क घेण्याची आपली तयारी असते. आपण कुठल्याही क्षेत्रात जरी उतरलो तरीसुद्धा आपण आपला 100% देऊन करू शकतो. बट जसं जसं तुमचं वय वाढत जाईल आणि हातात काहीच नसेल, काही लोक त्याच्यातूनही सावरतात, कारण सुरुवात कधीही आणि कुठूनही करता येते, पण काही लोक याच्यामध्ये पूर्णपणे खचून जातात. सो हे अपराधीपणाची भावना घेऊन जगण्यापेक्षा, दुसऱ्यावरती ओझं बनून जगण्यापेक्षा एक सल्ला देईन की कुठेतरी काहीतरी पार्ट टाईम जॉब पहा, स्वतःचं एक कमाईचं साधन पहा आणि ते करत करत तुमचा अभ्यास पण करा. याच्यामध्ये होतं असं की ज्यावेळेला तुम्ही फुल टाईम अभ्यास करताय आणि तुमच्याकडे एक्झामची डेट फिक्स नाही आहे, तर जरी तुम्हाला असं वाटत असेल की मी सकाळी 6ला लायब्ररीमध्ये जाऊन बसत आहे, रात्री 7 वाजेपर्यंत, 8 वाजेपर्यंत, 10 वाजेपर्यंत बसत आहे, तरी तो पूर्ण वेळ तुम्ही अभ्यासामध्ये नसतात. त्याच्यातला कितीतरी कालावधी तुमचा विचार करण्यात निघून जातो, टेन्शन घेण्यात निघून जातो. सो याच्यापेक्षा बेटर आहे की तुम्ही तुमचा टाईम दुसरीकडे जर इन्व्हेस्ट केला जिथून तुम्हाला काही पैसेही मिळतील, तर ॲटलिस्ट या अनिश्चिततेमुळे डोक्यामध्ये जे काही वादळ तुमच्या उठते तिथून तरी तुम्ही थोडेफार डिस्ट्रॅक्ट व्हाल.
आत्ता माझ्याकडे खूप सगळे स्टुडंट असे आहेत 100 डेज चॅलेंजमध्ये जे जॉबही करतात, घरही सांभाळतात, प्लस ते त्यांचा अभ्यासही करतात. इवन VC घेणारे म्हणजे व्हॉइस चॅट सेशन जे स्टुडंट अटेंड करतात त्याच्यामध्ये बरेच जण असे आहेत की गृहिणी आहेत किंवा लहान बाळाला सांभाळून जॉब करून प्लस स्टडी करत आहेत, अशा पण मुली आहेत. सो एक तुम्हाला तो गिल्ट नाही राहत की मी फक्त एकच गोष्ट केली, त्याच गोष्टीसाठी मी माझ्या आयुष्यातली इतकी वर्ष दिली आणि तरीही मला यश नाही मिळालं. आणि तर दुसरा एक मुद्दा हा असतो की आपण चुकतोय कुठे हे आपण कधीच शोधत नाही. मी 100 डेज चॅलेंज सुरू केल्यानंतर मला खूप सगळे स्टुडंट जे आहेत ते डाऊट विचारायचे की मॅम स्कोर नाही वाढत आहे, मॅम असं होतं आहे, मॅम तसं होतं आहे. मी त्यांना एक टास्क दिलं होतं की तुम्ही आत्तापर्यंतच्या तयारीमध्ये ज्या तुमच्या मिस्टेक्स आहेत, ज्या चुका तुम्ही केल्यात ना, त्या सगळ्या चुका लिहून काढा एका पेपरवरती आणि मला सेंड करा. ज्यावेळेला मी हे त्यांना सांगितलं त्याच्यानंतर मुलांनी मला खूप सगळ्या मिस्टेक्स ज्या आहेत त्या शेअर केल्या. आता जेव्हा त्या मिस्टेक्स मी वाचत होते तेव्हा एक गोष्ट लक्षात आली, मी रिव्हिजन केली नाही प्रॉपरली, मी क्वेश्चन पेपर सॉल्व्ह केले नाही, मी क्वेश्चन पेपरचं ॲनालिसिस केलं नाही, म्हणजे अशा खूप सगळ्या मिस्टेक होत्या. मी PYQ पाहिले नाहीत. मग एक गोष्ट लक्षात आली की तुम्ही या सगळ्या गोष्टी केल्या नाहीत, मग तुम्ही एक्झॅक्टली केलं काय? अभ्यास म्हणजे तुम्ही केलं काय? बऱ्याचदा असं होतं की आपण पुढे चालत राहतो, चालत राहतो, चालत राहतो, बट आपण ॲक्च्युली आपल्याला जे कमवायचं आहे त्याच्यासाठी जी गोष्ट आवश्यक आहे ती करतोय की नाही याच्याकडे आपलं लक्ष नसतं. जसं म्हणतात ना, आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं, काहीशी अशीच अवस्था आपली होते. आपण अभ्यास करतोय, आपल्याला स्वतःला वाटतं आपण अभ्यास करतोय, पण ॲक्च्युली तो अभ्यास जेव्हा एक्झाम होते त्यावेळेला आपल्या कामी येत नाही. कारण आपण अभ्यास करताना आपण असं काहीतरी केलेलं असतं किंवा अशा काहीतरी मिस्टेक केलेले असतात ज्या मिस्टेकमुळे एक्झाममध्ये आपला स्कोर येत नाही. सो असं कुठलं आपलं काही चुकत तर नाही आहे ना, हे फाइंड आउट करा. जर हा लॉकडाऊनचा कालावधी असता आणि तुम्हाला माहितीच नसतं की एक्झाम कधी होणार आहे, तर तुम्हाला जी कन्सिस्टन्सी मेंटेन करायला प्रॉब्लेम आला असता तो आजही तुम्हाला येत आहे. मात्र ज्यांनी त्याच्यावरती मात केली त्यांनी लॉकडाऊननंतर लगेच पोस्ट मिळवली. ज्यांना नाही मात करता आली, काही जणांनी वेगळा मार्ग निवडला, त्याच्यात ते सक्सेसफुल पण झाले असतील, पण काही जण फक्त भरकटले, ना हे ना ते ना काहीच हातात नाही आहे आणि कळतच नाही की आयुष्यात काय चाललं आहे. सो एक ठराविक कालावधी जर तुम्ही देत असाल that is fine, कारण तुमचं स्वप्न आहे, तुम्हाला तिथं पोहोचायचं आहे, त्याच्यासाठी तुम्ही धडपडताय. बट एका ठराविक कालावधीनंतर जर तुमच्या लक्षात येत असेल की अरे इथे इतकी अनिश्चितता आहे ज्याचा परिणाम माझ्या सोशल लाईफवरती, माझ्या फॅमिली लाईफवरती, माझ्या मेंटल हेल्थवरती होत आहे, तर मग थोडं थांबा, विचार करा आणि एक डिसिजन घ्या. लक्षात घ्या की तुमच्या क्षमता तुम्हाला अजूनही कळलेल्या नाही आहेत. ज्या दिवशी तुम्हाला तुमच्या क्षमता समजतील त्या दिवशी तुम्हाला कळेल की मी याच्यापेक्षा बरंच काही करू शकते.
माझ्यात अजून कॅपॅसिटी आहे, मी दोन्ही गोष्टी एकसाथ मॅनेज करू शकेन. आणि ज्या दिवशी तुम्हाला ती जाणीव होईल त्या दिवशी तुमच्यासाठी कठीण काहीच असणार नाही आहे. हे मी तुम्हाला डिस्ट्रॅक्ट करण्यासाठी नाही सांगत आहे, बट लक्षात घ्या की एका बाजूला असतं मोटिवेशन, एका बाजूला असते प्रेरणा, एका बाजूला असतो दिखावा, एका बाजूला असतं इन्स्पिरेशन, एका बाजूला दिसतो आपल्याला तो गुलाल, एका बाजूला दिसतं आपल्याला की कोणाची तरी मिरवणूक निघते, कोणाला तरी मान सन्मान मिळतोय, कालपर्यंत ज्याला विचारत नव्हते त्याला विचारतात. बट तिथंपर्यंत पोहोचण्यासाठी त्या माणसाने जो संघर्ष केलेला असतो तो संघर्ष आपल्याला बऱ्याचदा दिसत नाही, किंवा जो माणूस तिथंपर्यंत पोहोचला नाही पण तो त्या संघर्षामध्ये होता, त्याचं काय होतं हे आपल्याला बऱ्याचदा माहीत नसतं. आणि जर आत्ता तुम्ही त्या संघर्षाच्या फेजमध्ये असाल तर आपण स्वतःला कुठे पाहतो हे जाणून घेणं जास्त गरजेचं आहे. मी तुम्हाला अभ्यास सोडा असं सांगत नाही आहे, पण मी तुम्हाला हे सांगते की तुमच्या पूर्ण क्षमतेने तुम्ही अभ्यास केला पाहिजे. जे मी सांगितले की 250-300वरून जर स्टुडंट्सचा नंबर 40-45पर्यंत येत असेल डिस्कशन सेशनला, याचा अर्थ बाकीचे विद्यार्थी गेले कुठे, ते काय करत आहेत सध्या. मग जो इंटरेस्ट तुम्हाला सुरुवातीला असतो तोच तुम्हाला शेवटपर्यंत का टिकवता येत नाही, आणि ज्याला तो शेवटपर्यंत टिकवता येत नाही त्याचं नाव आपल्याला फायनल लिस्टमध्ये, त्याचा रिझल्ट आपल्याला पाहायला मिळेल याची शाश्वती नसते. त्याच्यामुळे ती कन्सिस्टन्सी मेंटेन करण्याचा प्रयत्न करा, पण सोबत रियालिटीची जाणीव ठेवा. रियालिटी काय आहे हे समजून घ्या आणि त्याच्यानुसारच पुढची तयारी करा. मला जे सांगायचं आहे ते तुम्हाला समजलं असेल अशी मला आशा आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडाफार हेल्पफुल वाटला असेल तरच व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. त्याचसोबत असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आपल्या WARRIOR OFFICER या प्लॅटफॉर्मवरती. सो पुढचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि यापूर्वी मी अनिश्चिततेचा सामना या स्पर्धा परीक्षा क्षेत्रातील जी अनिश्चितता आहे त्याचा सामना तुम्ही कसा कराल, मेंटली, इमोशनली, फिजिकली, फिनान्शियली या सगळ्या गोष्टींना कसं सामोरे जाल याच्यासाठीचा एक व्हिडिओ मी ऑलरेडी शेअर केलेला आहे. त्याची लिंक मी एंड स्क्रीनला देईन, जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या. तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला खूप जास्त हेल्प करून जाईल. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.